काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदेंच्या प्रचारार्थ राहुल गांधींची जाहीर सभा होते. सोलापुरातील एक्झिबिशन ग्राउंडवर राहुल गांधींची जाहीर सभा पार पडणार आहे. बारा वर्षांनंतर राहुल गांधी सोलापूरमध्ये येत आहेत. राहुल गांधींच्या सभेची जय्यत तयारी झाली आहे. दुपारी साडेतीन वाजता ते सोलापुरात दाखल होतील. सोलापुरातून भाजपवर ते कशा पद्धतीने टीका करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
सौ चालीस का सिलेंडर महंगा लग रहा था पहले. वेळेचं बंधन आहे.
सोलापूरमध्ये प्रणिती शिंदेंसाठी ते सभा घेणार आहेत. इथे प्रणिती शिंदेंविरोधात भाजपनंही राम सातपुतेंच्या रूपानं तरुण उमेदवार दिलेला आहे. तर याच सभेबाबत आणि एकंदरीत सोलापूरमधली परिस्थिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून. सचिन, सोलापूर मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती दिसते?
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या उभ्या आहेत. खरं तर मागच्या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा भाजपच्या उमेदवाराकडून येथे पराभव झाला होता. मात्र यावेळी प्रणिती शिंदे यांनी हा विजय खेचून आणण्यासाठी चांगले प्रयत्न सुरू केलेले दिसत आहेत. वंचित आघाडीच्या उमेदवारानं माघार घेतलेली आहे आणि एम I एमनं उमेदवार दिलेला नाही आहे.
हम्म,
त्यामुळं प्रणिती शिंदे यांच्या ज्या मतांची विभागणी होणार होती ती टळणार आहे आणि ही मतं भाजपकडे न जाता काँग्रेसकडे जाऊ शकतील असा अंदाज बांधला जातोय.
बरोबर. हम्म, ठीक ठीक.